नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस म्हणजे असेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला तर पाहूया आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए अकरा ऑक्टोबर, बी अकरा सप्टेंबर, सी अकरा ऑगस्ट आणि डी अकरा जुलै. तर तुमचं योग्य उत्तर आहे अकरा जुलै. तुमचा पुढचा प्रश्न आहे, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गरोदर माता, बी गोबर gas, C L P G gas आणि डी एल ई डी दिवे. तर तुमचे योग्य उत्तर आहे C L P G gas. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सी बी आयचे प्रस्तुत संचालक कोण आहेत? तुमचे पर्याय आहेत ए संजय कुमार मिश्रा, बी प्रवीण सूद, सी अरविंद कुमार आणि डी सुबोध कुमार जयस्वाल. तर तुमचं योग्य उत्तर आहे बी प्रवीण सूद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे विद्यमान मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? मित्रांनो, उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत जावा. तुमचे ऑप्शन आहेत ए श्री राजीव कुमार, बी श्री पियुष गोयल, श्री ज्ञानेश कुमार आणि डी श्री यू पी एस. तर तुमचं योग्य उत्तर आहे सी म्हणजे ज्ञानेश कुमार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तुमचे पर्याय आहेत ए शक्तिकांत दास, बी संजय मल्होत्रा, सी उर्जित पटेल आणि डी रघुराम राजन. तुमचे योग्य उत्तर आहे संजय मल्होत्रा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या बावीसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए पियुष गोयल, बी ऋतुजा अवस्थी, सी डी वाय चंद्रचूड आणि डी आनंद पालिवाल. तर तुमचे योग्य उत्तर आहे बी ऋतुजा अवस्थी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण सध्याचे महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए कुणाल नार्वेकर, बी संजय नार्वेकर, सी मिलिंद नार्वेकर आणि डी राहुल नार्वेकर.
तुमचे योग्य उत्तर आहे राहुल नार्वेकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत A U P S Madan, B Manukumar Srivastava, C Manoj Saunik आणि डी दिनेश टी वाघमारे. तुमचे योग्य उत्तर आहे दिनेश टी वाघमारे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? तुमचे ऑप्शन आहेत ए आर्य समाज, बी सत्यशोधक समाज, सी ब्राह्मो समाज आणि डी प्रार्थना समाज. तुमचे योग्य उत्तर आहे सत्यशोधक समाज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथील राजपथाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए क्रांतीपथ, बी हिंदपथ, सी अटलपथ आणि डी कर्तव्यपथ. तुमचे योग्य उत्तर आहे कर्तव्यपथ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए शिवनेरी किल्ला, बी सिंधुदुर्ग किल्ला, सी प्रतापगड आणि डी सिंहगड किल्ला. तर तुमचे योग्य उत्तर आहे बी म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए महाड, बी दापोली, सी कुडाळ आणि डी सावंतवाडी. तर तुमचे योग्य उत्तर आहे सी दापोली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पी व्ही सिंधू हे नाव कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तुमचे ऑप्शन आहेत A table tennis, B swimming, C badminton आणि डी लॉन टेनिस. तुमचं योग्य उत्तर आहे सी बॅडमिंटन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? तुमचे ऑप्शन आहेत A Maharshi Dhondo Keshav Karve, B Annie Besant, C Mahatma Jyotiba Phule आणि डी पंडिता रमाबाई.
योग्य उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस केव्हा साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए पंधरा जानेवारी, बी अकरा सप्टेंबर, सी बारा डिसेंबर आणि डी चौदा डिसेंबर. तुमचे योग्य उत्तर आहे बी चौदा डिसेंबर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए आंबडवे, बी अंबावडे, सी आंबेडे आणि डी आंबेड. तुमचे योग्य उत्तर आहे ए म्हणजे अंबाडवे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए मायक्रोमिली, बी डेसिबल, सी किलोवॅट आणि डी सेल्सिअस. तुमचे योग्य उत्तर आहे डेसिबल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पारा याची रासायनिक संज्ञा काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत A H D, B H Z, C hub आणि डी एच जी. तुमचे योग्य उत्तर आहे एच जी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती हस्तकला ही आंध्र प्रदेश राज्याशी निगडीत आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए बंधनी, बी लेपचा, सी कलामकारी आणि डी अपतानी. तर तुमचे योग्य उत्तर आहे कलामकारी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पुणे जिल्हा, बी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, सी नंदुरबार जिल्हा आणि डी नाशिक जिल्हा. तुमचे योग्य उत्तर आहे सी नंदुरबार जिल्हा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात होणारे पर्जन्यमान प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यामुळे होते? तुमचे ऑप्शन आहेत ए उत्तरीय वारे, बी पूर्वी वारे, सी आग्नेय मोसमी वारे आणि डी नैऋत्य मोसमी वारे.
तर तुमचे योग्य उत्तर आहे नैऋत्य मोसमी वारे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर्वसाधारणपणे महाराष्ट्रात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? तुमचे ऑप्शन आहेत ए छत्रपती संभाजीनगर, बी नागपूर, सी सोलापूर आणि डी पुणे. तुमचे योग्य उत्तर आहे बी नागपूर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए नरेंद्र मोदी, बी निर्मला सीतारमन, सी प्रणव मुखर्जी आणि डी राजनाथ सिंह. याचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.